नमस्कार, मी आशिष पेठे, पार्टनर, Waman Hari Pethe Jewellers. आज एका खास कारणासाठी मी तुम्हाला भेटायला आलो आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आमच्या शोरूमला, आमच्या संस्थेला 116 वर्ष पूर्ण झाली आणि आमच्या संस्थेची सुरुवात ही मुंबईहून झाली आहे आणि मुंबईचं हृदय म्हणजे दादर. आणि मी म्हणेन दादरचं हृदय म्हणजे आमचं वामन हरी पेठे ज्वेलर्सचं रानडे रोडवरचं शोरूम. गेली 75 वर्ष आम्ही सातत्याने या वास्तूतून, ह्या दुकानातनं आमच्या ग्राहकांना सेवा प्रदान करतो आहे. स्थित्यंतर, जुनं जाऊन नवीन येणं हे जीवनाचा भाग आहे. त्याप्रमाणेच आमची 75 वर्ष जुनी शोरूम आता काट टाकून एका नवीन स्वरूपात आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. आणि ह्या नवरात्रीचं एक औचित्य साधून आम्ही 22 सप्टेंबरला आमची दादरची शोरूम एका नव्या स्वरूपामध्ये, एका नाविन्यपूर्ण, मॉडर्न अशा आयकॉनिक फ्लॅगशिप स्टोअरमध्ये तुमच्यासमोर सादर करत आहोत. नवरात्राची औचित्य साधून आम्ही तुमच्यासमोर प्रेझेंट करत आहोत दादर आणि मुंबईच्या 9 अशा महिला की जसं दागिने स्वतः दिमाखात चमकतात, तसं स्वतःच्या कर्तृत्वाने चमकणाऱ्या अशा 9 कर्तृत्ववान महिलांना तुमच्यासमोर आम्ही प्रेझेंट करतोय, नवदुर्गांना प्रेझेंट करतोय. तर एक ह्यासाठीच आम्ही एक छोटीशी सिरीज केली आहे की ज्याच्यामध्ये अशा 9 कर्तृत्ववान स्त्रियांचा आम्ही सत्कार करणार आहोत. या भेटूया दादर मुंबईच्या 9 नवदुर्गांना.